नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत माझ्या दिपक चौघुले यूट्यूब चॅनलवरती. तर बरेच दिवसांनी आम्ही फिरण्यासाठी चाललो आहे. तर सर्वप्रथम आम्ही आता मी आता आहे आगवे गावामध्ये. आगवे गावातून आम्ही जाणार आहोत आता डुगवेमध्ये. तिथे लोटेश्वर मंदिर असं श्री शंकराचे जसे जागृत देवस्थान आहे लोटेश्वर, त्या ठिकाणी आम्ही प्रथम जाणार आहोत. आणि त्यानंतर जाणार आहोत पानवलमध्ये. पानवलचा जो प्रसिद्ध धबधबा आहे त्या ठिकाणी पाहण्यासाठी जाणार आहोत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देखील हा आनंद घेता येईल. तर चला माझ्यासोबत.
म्हटलं नंदू वगैरे आला की काय अं, हे घेऊन.
कुठं आहे नंदू? नंदूचे कुठं आहे? वाजले किती तुला?
का प्रशांत सुर्वे आला, त्यानं मला फोन केला.
तुला इथून यायला वाजले किती?
फोन- मी अरे आठ वाजल्यापासून तयारीत आहे, शपथ.
मग येणार कोण इथं? चाय बी तोपर्यंत घेऊ नको, इथं यायला पाहिजे तू. हिचं नाव दिपक चौघुले.
अमित.
गाडी बघ नवीन आणला कसली तरी.
हम्म, हम्म.
अरे कुठे चालला कुठे तुमची गाडी? इथं आम्ही थांबलो आणि चालला कुठे तुम्ही?
गाडी कुठे?
नाही ना, काय प्रॉब्लेम नाही ना?
काय नाही नाही नाही.
नाव काय त्याचं? किट्टू.
तो अंगावर जायला हाक मारल्यावर. ये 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 ये.
हां.
चल इकडे, इकडे बस, बस इकडे.
या रे मंगेश.
किटू चल मागे. बांधून ठेवेल ना गप्प बस. ते खोलायचं जरा.
प्रशांत, तुला सवय आहे? तुमच्या घरी आहे? नाही. मग मंग्याच्या घरी असेल.
नाही पण मला सवय आहे.
नाव काय तुझं?
किट्टू.
किट्टू.
हां.
तू
येतोस काय फिरायला? येतोस? चल.
किट्टू हे जरा गाडीवर. चला या मंगेश ये.
त्यांची पण कामं चालू आहेत अजून.
त्यांची चालू आहे.
त्यांची भरपूर असतील पेंडिंग कामं. गेल्या वर्षी आता भरपूर लोड आहे.
होय, भरपूर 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 काम.
गेल्या वर्षी लोड म्हणजे भरपूर लोड आहे.
ए मंग्या, बिस्किट घे.
आणि आता सीझन सगळं आता झालं.
बुवाने एवढे तुला बिस्किट दिलेले आहे, लक्षात घे. तर प्रत्येकाने घ्या बिस्किट, मान करा.
घ्या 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 बिस्किट घ्या.
नंदू बिस्किट घे.
हो.
हो प्रशांत बिस्किट घे.
हे तू आजारी आहेस, खाऊन घे.
हा बरोबर.
आजारी आजारी आहे.
तर नमस्कार, मी आता आलोय कुडतडे गावीमध्ये गावामध्ये. तर जय संतोषी माता नमन मंडळ कुडतडे या नमन मंडळाचे सुप्रसिद्ध गायक आणि शक्तिवाले शाहीर शाहीर श्री सुनील वीर बुवा यांच्या आता घरी आलोय मी. माझ्यासोबत आहेत बुवा. नमस्कार, बरे वाटलं तुमच्या घरी येऊन.
नमस्कार. होय होय, धन्यवाद.
माझे मित्र नंदकुमार आगरे, त्याच्यानंतर अमित तर मंगेश मोरे वर्गमित्र आणि प्रशांत सु सुर्वे वर्गमित्र, नंदकुमार मित्र आपला हा एक माझा वर्गमित्र. म्हणजे आम्ही तिघेजण हे अकरावी बारावीला कॉलेजला तिघेजण होतो.
परिचयाची आहे.
आणि नंतर आता जो व्हिडिओ करतो समीर दुकले, एक ढोलकी पडतो आपला एक.
होय.
हां. तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आता आलो डुगवे गावी. इथे श्री लोटेश्वर शंकराचं जे जागृत देवस्थान आहे या ठिकाणी आम्ही आता आलो. आता खाली जाऊया, चला.
माझं तिथं ठेवलं
खाली जाण्यासाठी पायऱ्या बांधलेल्या पाकाडी आहे, पण जाताना सावकाश. आणि निसर्ग बघा, कोकणातली सर्व भात शेती, खूप सुंदर असा हा निसर्ग आपल्याला पाहायला मिळतोय.
जावं लागेल.
माझ्यासोबत हे सर्व माझे मित्रमंडळी आहेत, इथे सर्वजण मित्र आहेत.
नाव घे,
हा
मित्रांचं नाव घे.
याच्यानंतर आहे ना, चौघुल्यावर कधी आता बंगल्याला कसं तुम्हाला समजत नाही
संदर्भात दे ना, बोलणार आहेस ना तू काहीतरी?
हा गाईड आहे इथला.
प्रशांत तू, नंदू शेठ तू,
हा गाईड गाईड आहे. आम्हाला काय माहिती नको, माहिती त्यांच्याकडे आलेल्या ना, त्याच्याकडे घे. काय पण काय काय.
माझी पण घ्यायची.
छत्री आहे ना हातात आहे याच्या.
नमस्कार, डुगवे गावातील श्री लोटेश्वर मंदिर या ठिकाणी आता आम्ही आलो आहोत. दर्शन झालेलं आहे. आज वार रविवार आहे, त्यामुळे पर्यटक देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलेले आहेत आणि थोडा पाऊस पडतोय.
काय मारायचं त्या जोरात कन्फ्युजन मध्ये.
आणि या ठिकाणचा जो निसर्ग आहे हा खूप सुंदर आहे. बाजूला ओढा वाहतोय, ओढ्याला पाणी आहे. पण कृपया एक नम्र विनंती आहे येणाऱ्या पर्यटकांना, पाण्यामध्ये कुणी जाऊ नका, कारण पावसाचा जर प्र वाढला तर प्रॉब्लेम होऊ शकतो.
ए माझ्या पायाखाली बघा.
त्यामुळे पाण्यापासून सावधान. बाकीचा निसर्ग खूप सा सुंदर आहे, त्याचा आनंद घ्या. धन्यवाद. हे त्या तिकडे जाऊ नका उगाच कायचा, ही मंडळी तिकडे जाऊ नका उगाच. पाण्या पाण्याचा पाऊस पडला ना वरून पाणी येईल.
ये चला लवकर ये फटाफट.
हा माहिती आहे ना,
हा
हा ते तुझ्या शूटिंगला घे ये.
आजच्या खंडाचे सर्वात मोठा बीच.
हा मोठा पूल तो हाच हात बरोबर. हम्म.
हा त्या टाकीच्या इथं.
लोकांना टेस्टी लागलं की झालं, विषय तो आहे तो. टेस्टी लागलं ना की झालं.
हा भाऊ, ती बघ, ती कमान आहे पानवलची. डायरेक्ट जाते गाडी इकडनं.
शक्यच नाही.
अरे जा- जाते सांगता.
प्लेन आहे.
अं, घाणेकर बुवांचा प्रति आवाज जो ओळखला जातो ते घाण्या शाहीर विलास गिजबिले बुवा. अं, बुवा नंदकुमार आगरे माझा क्लासमेट, वर्ग वर्गमित्र अकरावी बारावी. त्याच्यानंतर सुर्वे, प्रशांत सुर्वे, मंगेश मोरे क्लासमेट आणि हे त्यांचे मित्र.
अच्छा.
आणि समीर दुकले माझ्या याच्या गावा वाडीतला ढोलकीपट्टू आहे तो, कीबोर्ड वाजवतो
नमस्कार.
मास्टर.
थोडा बा.
हां.
आणि हे आमचे काय काय तुमची गाडी पिकअप बोलेरो गाडी आणि हे यांची गाडी कुठची रे? तुझी गाडी कुठची? नऊशे नऊ ड्रायव्हर आहेत ते गाडीवर. हे सगळे ड्रायव्हर आहेत.
म्हणजे हे नऊशे नऊ म्हणजे ते ट्रक हा टेम्पो सारखं.
हा हा चालवणारे. असा काही सगळा आमचा मित्र परिवार. आम्ही आता तुमच्या घरी आलेलो आहोत आणि इथून आता आपण धबधब्याकडे जाणार आहोत. ठीक आहे,
जाऊ रे
चला मंडळी चला. हा
समोर सामनी.
चला बुवा, चला पुढे व्हा, मार्ग दाखवा धबधब्याचा.
हे घेऊन जावा तुम्ही.
हा बरोबर, हा तिथला.
तर नमस्कार मित्र, आम्ही आता आलोय पानवलच्या येथील धबधब्याजवळ. माझ्यासोबत गिजबिली भाऊ आहेत. तर थोडक्यात आपण माहिती जाणून घेऊया या धबधब्याबद्दल. माझ्या पाठीमागे हा पानवलचा प्रसिद्ध असा धबधबा आहे. बुवा सांगा, हा रत्नागिरी पासून आणि पानवल फाट्यापासून किती अंतरावर धबधबा आहे?
अ, हा जो धबधबा आहे पानवळचा, तो रत्नागिरीतून कमीत कमी सोळा किलोमीटरवरती आहे आणि पानवळ फाट्यापासून तो कमीत कमी एक दोन किलोमीटरवरती आहे.
हा बरोबर. हा फाट्यापासून. हा बरोबर. आणि पर्यटकांची इकडे काय ओढ आहे या शनिवार रविवारची, काय त्याच्याबद्दल?
शनिवार शनिवार आणि रविवार हा तर म्हणजे एक नैसर्गिक धबधबा असल्यामुळं लोक एक मौज मजा, एक धमाल मस्ती करण्यासाठी आवर्जून म्हणजे या धबधब्याला भेट देतात आणि आंघोळ करून एक मस्त एन्जॉय करून निघून जातात.
हम्म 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 बरोबर. हम्म बरोबर. हम्म एन्जॉय करून जातात. साधारणतः हे धबधब्याचा जो प्रवाह आहे हा कुठच्या महिन्यापर्यंत वाहतो असतो, असा चालू असतो थोडक्यात?
हा हे जे पाणी आहे हे पाणी कायमच चालू असतं, पण पावसाळ्याच्या सीझनला कसं ते म्हणजे जे जमिनीतून उपलाट उपलाट म्हणून जे आपण म्हणतो की बुडबुडे येतात पाण्यातून, ते हे पाणी जास्त आता म्हणजे ह्या पावसाळ्याच्या सीझनला आता ते जास्त असतं.
हा बरोबर. हा बरोबर. हा बरोबर बरोबर. हम्म बरोबर. आणि दुसरा एक विषय म्हणजे जोरदार जर पाऊस पडत असेल तर काय कसं काय पर्यटकांसाठी काय विषय? जोरदार पाऊस पडला असेल तर काय प्रॉब्लेम?
कारण बरोबर तुमचा विषय ठीक आहे, पण जरी पाऊस कितीही पडला, कितीही कितीही चार दिवस पाऊस पडू दे, पाच दिवस पाऊस पडू दे, पण ह्या धबधब्याला अजिबात धोका नाही.
हा हा बरोबर. हा हा जोरदार. बरोबर.
कारण तेवढा पाणी येणारे कुठे वरती नदी नाही आहे, मग त्याच्यामुळं काय एवढा काय वाहणारा म्हणजे असं हे नाही आहे मी बाबा एखादी बाबा कोणाला तरी धोका बसेल असा हा काय हेतू नाही आहे.
हा बरोबर. बरोबर. हम्म हा बरोबर.
कारण हे सुरळीत आहे म्हणजे लहान मुलांसाठी म्हणा, कारण ते आमचे उदयजी सामंत या आमच्या रत्नागिरीचे आमदार यांनी तेवढी व्यवस्था करून दिली हा पर्यटकांसाठी.
हा हम्म हा हा ठीक ठेवली. ठीक आहे. ओके, आता आपण धबधब्याकडे जाऊया, आनंद घेऊया इथं धबधब्याचा. तर चला मित्रांनो.
ओके चालेल.
या गेल्या वर्षी कसा काढलेला होता, असा काढलेला होता तुझा बघ.
तर मित्रो, आम्ही पानवल या ठिकाणी आलो होतो पानवलचा धबधबा पाहण्यासाठी. खूप एन्जॉय केला आणि खूप सुंदर असा धबधबा आहे. अं, प्रत्येकाने इथं या, आनंदी आनंद घ्या पावसाळी पिकनिकचा. तर येताना फक्त इथं काय एकच विशेष सूचना आहे की इथं काही कचरा करू नका आणि जास्त पाऊस असेल तर धबधब्यामध्ये उतरू नका. आता माझे मित्र आहेत इथे, अमित तरल आहे, त्याच्यानंतर अं, आपला नंदकुमार आगरे. नंदकुमार आगरे, काय पानवलचा धबधबा तू जो पा- पाहिलास आणि आनंद एन्जॉय केला, त्याच्याबद्दल काय दोन शब्द सांगू शकतोस काय? अं, मंगेश मोरे आहेत आपले मित्र. मंगेश मोरे, एक दोन शब्द पानवलच्या धबधब्याबद्दल सांग.
नमस्कार.
नमस्कार.
हा, सांग.
पानवलचा धबधबा आहे एक नंबर आणि खूप मजा आली.
हम्म. बरोबर.
आम्ही पाच सहा मित्र आम्ही येऊन अ, चांगल्या प्रकारे एन्जॉय केली आणि खरंच परत पुढच्या वर्षी आम्ही नक्कीच येऊ.
पुन्हा ये. नक्की, ठीक आहे. त्याच्यानंतर अं, मित्र आपले प्रशांत सुर्वे आहेत. प्रशांत सुर्वे, काय पानवलच्या पानवलच्या धबधब्याबद्दल काय सांगतोय?
एक नंबर, एक नंबर.
ओके, पुन्हा इकडे येऊया. आम्ही तर दोन शब्द सांगा धबधब्याबद्दल.
खूप मजा वाटली.
आणि बाकी काय आनंद काय इकडचा घेतला, मजा घेतली की नाही?
आनंद खूप मजा आला. आनंद.